युती सरकार चांगलं आहे.
मातंग समाजाला बरेच आज 1.5 कोटी रुपयाचे इथं कामं देण्यात आलेले. स्मशानभूमीचे 80 लाख रुपये, निंगमाळे म्हैसमाळ रोड इथं 30 लाख रुपये आणि त्याच्यानंतर इथं मातंगवाडा आहे तर तिथं इथं 20 लाख रुपये, असे इथं 1.5 लाखाचे 1.5 कोटीचे कामं आज प्रगतीपथावर आहे. देवेंद्र फडणवीस साहेब इथं आमचे आमदार साहेबाचे इथं जवळचे असल्यामुळं आणि त्यांच्या वतीनं खुलताबाद आणि गंगापूर तालुक्यामध्ये भरघोस इथं असे इथं निधी प्राप्त झालेले आणि सगळे कामं इथं भरभराटीस येतात.
महायुती सरकारचं सगळ्यात छान काम आता सध्या चालू आहे. गेले 2.5 वर्ष जे महाविकास आघाडी सरकार होतं त्यामध्ये लोकांची खूप कोंडी झाली होती. जे 2.5 वर्षामध्ये लोकांचे जे कामं थकले होते या 2.5 वर्षामध्ये भरभराटीने फास्ट काम सुरू होऊ लागले. आता त्यातल्या त्यात आता कामगार कल्याण योजना आहे, शिष्यवृत्ती योजना आहे विद्यार्थ्यांसाठी, त्यानंतर लेक लाडकी योजना आहे. या योजना इतक्या फास्ट आणि प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचल्या आणि इतक्या कमी वेळात पोहोचल्या की खरंच आपण जे आता शासनाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. येणाऱ्या का निवडणुकामध्ये हा मातंग समाज जो आहे ना पूर्णपणे जो तो महायुतीच्या पाठीमागे उभं राहणार आहे. मुख्यमंत्री तर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबच झाले पाहिजे, कारण तसं मुख्यमंत्री महाराष्ट्रानं बघितलंच नाही आतापर्यंत.